ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचे आपले भाजपचे उमेदवार जे कोडोली गटातून उभे आहेत, त्यामध्ये सौ नीता बाळासाहेब खरात या जिल्हा परिषद गटासाठी उभे आहेत. तसेच पंचायत समिती गणासाठी, कोडोली गणासाठी आमचे सहकारी रामदास साळुंके त्या ठिकाणी उभे आहेत आणि देगाव गणासाठी सौ विजया सागर साळुंके ताई याही या ठिकाणी उभ्या आहेत. या तिघांना आपण सगळ्यांनी बहुमतानं निवडून द्यावं असं आवाहन मी आपणा सर्वांना करतो. रामकृष्ण हरी.